या आज दिवसभर तूर जमा करायची, आज किती कटाळा येते बाप्पा, एवढी होते का नाही कानू. मला तर वाटते त्या सोन्याले मन्यालेच बोलवा, त्यालेच भुलवा लागते आज दिवसभर. ती एरी त्याले काही काम नसते, आज त्यालेच बोलवतो, त्याच्याकडूनच सगळी तूर घेतो जमा करून. हॅलो सोन्या, अरे कुठे आहे? काय करायला? बर बर, अरे मग या ना इकडं वावरात, मस्त टाळ गिळाळ भाजू आपण. हा या, मन्याला घेऊन ये, तू पण ये, दोघं या, आपण मस्त टाळ भाजू खाऊ. हो या या. यायलेच बोलवतो, यायच्याकडून तूर घेतो जमा करून. कशाचा हरभरा आणि गिरभरा, हरभऱ्याला तर फुलंच येतं, यायले काय माहिती. आता बसतो त्याची वाट पाहून, त्याच्याकडून घेतो काम करून. सोन्याले मन्याले तो हो काय करतो, गंजावर गस टाक टाकून ठेवतो, ते आले की भड भड जमा करून टाकू. बर तो बसतो मस्त आराम करतो तोपर्यंत. त्या रिकाम्याला काय काम आहे, मस्त त्याच्याकडून आज काम करून घ्यायचं, बस दिवसभर आयश मस्त झोपायचं. मग.
खायचं ना तुला तेवढं खाय बाबा. अरे रे काय यार तू अरे तू नेहमी पाडतच हा माणूस
हा, तू तू बराबर बसत जाय ना. हा? नेहमी म्हणजे मग गाडी दिसत नाही काय?
पद्धतशीर चालवणार.
काय माणूस आहे. बरं जाऊ दे, आता घेतो बराबर. हा.
चल नाही नाही चल.
उठ.
आता वावर कोणतं आहे त्याचं रे?
वावर इकडे इकडे सांगितलं तुम्हाला.
साऱ्या वावरानं तुरीच तुरी दिसायला इकडं. हो पण आता त्या गण्याचं काय सांगावं?
हा?
हा ते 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 दिसायला ते ते गोळा करायला वाटते. चल.
चाल बरं.
हा
अरे बरं, पहिल्यांदा खायचा हा, बाकी गप्पा गिप्पा काहीच नाही काय.
अरे आपण आपण
हा हा माझ्याकडे वाटीत नाही, मातीत नाही, डबी नाही, काय नाही.
अरे कमरे एवढा गंज करायचं, ते फेकलं का हो ना, पण गण्याचं नुकसान करायचं.
हो, आता मस्त तुराट्या गिराट्या असतातच वावरात लोकांच्या.
त्याच्याच हा
हा, मस्त भाजू, मस्त खाऊ.
चल एक नंबर करू त्याला असं फसवू.
अन हो, ते पाय ना गड्या दिसे ना मग कुठे तर.
ते काय ते ते गंजापाशी चल झोपायला ते आज.
हा चाल.
आज त्याच्या मागे काही काम नाही,
हा, त्याला आता उठवू. हा बर, त्याला आता पहिल्यांदा आज दिवसभर इकडेच, आज जेवण करायचेच नाही.
आज त्याचं टाळच खायचं, नुकसान करून टाकायचं त्याचं.
हम्म
पाहू किती आपल्यापेक्षा भारी नाही ते हो.
हो, लय बेजार करते ते. हा सोन्या, आपल्याला का नाही असा मस्त उपटायचा टहाळ आणि असा खायचा का नाही.
हा बोल ना. अरे मी काय म्हणतो, जेवढं होईल तेवढं उपटायचं, फेकण्यात काही हो ना, पण त्याले गड्याले हे करून टाकायचं.
हो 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 हो. आणि जेवण नाही केले तरी ते आपल्याला करायचं काम नाही पडलं चालते.
बर
गाड्या आपल्या किती गेल्या तरी चालते,
अरे आले गड्या, आले आले, येऊ द्या येऊ द्या, बरंच झालं आले. आता आता घेतो सगळी तूर याच्याकडून जमा करून. कशात हरभरण गिरभर आलं माई येरी गावानं हिंडतात ना ते, त्या रिकामी कामं येतात. या बा या या हो या.
चल बा, कुठे येतोय हरभरा?
अरे हरभर गिरभर सगळं खाऊ आपण.
हा हा
आता काय करू माहितीये का, हरभरा तर आज खायचंच आपल्याला.
मग
अरे तुम्हाला एवढं हरभरा चारतो एवढा हरभरा चारतो, अरे तुम्ही हे ना आठ दिवस जेवलेच नाही पाहिजेत.
अरे नाही रे बा, पहिल्यांदा तो आम्हाला कशासाठी बोलवलं?
मग हरभराच खायचा ना आपल्याला.
पण मग आम्हाला जरासं पहिल्यांदा खाऊ घाल, मग ते पाहू आपण काय करायचं आता.
आपल्याला हरभराच खायचं, काहीच नाही. आपल्याला काय करायचं फक्त पा एवढी आहे ना तूर आपल्याला जमा करायची आणि दिवसभर आपण मोकळेच, मग हरभरच खायला.
म्हणे
हो ते खरे.
हा
काय म्या म्हणलं तुले ते तिथं गेल्यावर चुत्या बनवल.
अरे इकडे या. मग ऐका तुम्ही, आपल्या हरभरच खायचं ना.
हो हो,
हा मग हे बाई आहेत किती तूर आपली, एवढी तूर आहे जमा केली की बस आपल्याला दिवसभर हरभरच खायचं काम आहे.
एवढी नाही पण आम्ही तुला चार पाच गुटुडे टाकायला लागतो बाबा.
सोन्या
हा
सोन्या सोन्या गण्याची तुला गॅरंटी वाटेल?
नाही मला नाही वाटे ना, म्हणून तो म्हणलं होतं मी गण्याले लबाड आहे, त्याच्या संग जाऊ नको. बर चल जाऊ दे, एवढ्या बारीच्या परत एकदा भरोसा ठेव.
अरे लबाड आहे का, तुम्हाला हरभरच खायचं ना, मग एवढं आपण एवढं तूर जमा करू आणि मग दिवसभर हरभरच खाऊ ना.
हो बर चला चला पटकन लागा कामाला पटकन.
मग चल चला बरं,
हे आणते काय ना काय लोच्यात आपल्याला पाडतात पहिल्या
अरे लोचा काहीच नाही, आपण भात एवढा हे करू. चला घे रे घे फटाफट घे, चाल.
फट, नाही तर तसं काय आपल्याला काय भेटत नाही. तर ती वळ तू घे, ही वळ मी घेतो, फटफट जमा कर. तर आपल्याला थोड्या आपल्याला जर खायचं असेल तर लवकर कर बाबा. मला लय आता ते एखाद्या माणसाला कशी दारूची तलब असते तशी तलब म्हणजे लेच खावाटा लागलं लगे हरभर. बारा महिने होऊन गेले ना.
अरे बा एवढा आरामान काऊन जाणार ना तू?
सोन्या सोन्या रे, मग एवढं पोट दुखायलं हो, लय पोट दुखायलं.
हा हो
तुम्ही काय करा दोघं जण तेवढी जमा करा हो, मी जरा असं बसतो रे.
अरे कसं काय रे बा,
अरे लय पोट दुखायलं, आ मी आराम करतो.
बर तू जरा आराम कर. अरे ए मन्या चल आपण दोघं जमा करू, त्याचं लय पोट दुखायला.
चाल चाल चाल,
नदी यायच्याकडून मस्त काम करून घेऊ, आराम करू आपण. नाटकं करा लागतील पोट दुखायचं. करा रे जमा, पण आयश करू तो.
करतो करतो.
करा बा जमा, करा करा तो. हम्म झोपतो आता मी. आणा आणा मस्त आयश करू. मग लय रिकामी हिंडतात गावानं, करू द्या यायले काम.
आणलं सोन्या या गण्यानं आपल्याला काम करून घ्यायला लागला. आणि काय झालं याला काय माहित, झोपलं इथं येऊन.
ए गणा, काय झालं तुला?
अरे मन्या, लय म- लय पोट दुखायलं.
हा बस.
तू तुम्ही काय करा, तुम्ही आता जमा झाली ना, जराशीच राहिली ना, आता एवढी करा, मग हरभर खाऊ, मी जरा अंग टाकतो ना.
हा हो हो बर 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, लग करतो.
हा हो, एवढी करून घ्या.
चाल रे सोन्या चाल.
तिकडं काय करायला ते कशाला झोपला? अरे काय तरी ते पोट दुखायला लागलं म्हणा लागलं. त्या मायला लय भारी शाळा केली बे त्यानं. आपल्या दोघाला कामाला लावलं, बरं, जाऊ दे. ते झोपला तिथं. ते त्याचं पोट दुखायला लागलं म्हणते. चाल चाल फटाफट चाल.
मग करा करा आई मी करा करा करा. आई. पाहिलं काय, पाहिलं काय? करा जमा. लय गावानं हिंडा वाटते नाही यायले, असंच बैलासारखं काम करून घ्या लागते यायच्याकडून. लय हिंडतात हे. हा पाहिलं का रे?
झाली शेवटी गोळा.
चाल रे बाबा काम. त्या वावरातला टाळ उपट. हा, चल. नाही नाही, त्याला त्याला तुपटा लावून त्याला भागा लावू. चल आता. आपण किती ज- दोन घंटे झाले काम करायला, चार घंटे झाले काम करायला लागलो.
टाक सोन्या. आता पा, आपण सगळी याची गण्याची तूर आपण गोळा करून दिली हो.
बोल ना म्हणे. हो,
आता त्यानं पहिल्यांदा कशासाठी बोलवलं आपल्याला?
टाळ खायसाठी.
टाळ खायसाठी. आता हरभरा भाजून गिजून सगळं त्याच्याकडून सगळं करून घ्यायचं आपल्याला.
आता तू चाल, आता जर नाही गेलं का असं ठोकी देऊ त्याला.
हा चाल. हा गण्या, ए गण्या बाबा, अन्न हरभरा खाऊ दे ना, मरणाची भूक लागली ना आम्हाला.
झालं ना बाबा, झालं ना तुझं काम झालं ना आता.
हा
काय पाय?
आता इथं काय पाहिलं
ए, या इकडे या, इथं बसा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी.
काय आता अजून बी किती बसवतोय, भूक लागली मरणाची.
हे पाय, आपल्या टाळ खायचा का नाही?
हा मग
हे पाय, आता आपल्या हरभऱ्याला सध्या फुलं
हम्म.
हो ते तर आम्हाला दिसायला लागले.
आहेत ना, फुलं. हा, मग आता काय करू, याले घाटे आले हो की मग आपण मग टाळ भाजू.
अबे घाटे कवा येतील आणि काय तू
अरे घाटे येणारच आहेत ना, हरभऱ्याला घाटे येतच असतात.
कवा पण किती दिवस लागतील?
हा
आणि काय बे, आम्ही काय तुले रे शे- नाका हाताने शेंबूड पुसणारे वाटायलो का?
अरे सोन्या, तसं नाही ते, काय माहितीये का, आता आपण घाटे आले की नाही हरभरच खायचं ना आपल्याला.
अरे मग त्याला किती दिवस लागतील?
अरे तर तुम्ही थांबा, हे पहा आता आहे ना, इकडे पहा, आता आता घाटे लागतात त्याला.
आत्ता काम करून घेतलं.
हे का हे घाटे, हे पहा, बारीक बारीक घाटे लागायला लागले. आता पकले की लगेच मग हरभर खाय.
सोन्या.
आम्ही काय म्याड समजायला का तुला? आम्ही म्याड समजायला का? आमचे कामं धंदे सोडले आणि इथं आलो. हा? अरे तसं नाही, तसं नाही. मग कसं? अरे तर दारू चालतो ना तुम्हाला. ढोरासारखं काम करून घेतलं आमच्या.